स्वराज्याची संस्थापना सोलापूर जिल्ह्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवा नवा देश आहे या सोलापूर जिल्ह्यातल्या मराठ्यांनी या राज्याला पुन्हा एकदा दाखवून दिलं आणि सुद्धा कोणाला कमी नाही आता कार्यक्रम झाला असायचं सोलापूरची जनता बघितली काय काय जण तर बघत बी नसतं बा त्याच्या डोळ्यात चटणीच गेली असणार सांगितलं होतं त्यांना फक्त तुम्ही आमच्या मी सगळ्यांना दिसतोय शांत बसून आणि नाही दिसलं नाही दिसलं काय काम आई ऐकून या लोक सकाळपासून थांबले तिथे इतका पाऊस आला तरी सोलापूरचे पादर हल्ले नाही आणि निघी तुमच्या रक्ताच मी निघे आणत नाही येऊन भरा सरकारला वाटतंय पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा विदर्भ खानदेश मुंबई कोकण एक नाही यांनी आपल्या दुश्मनी असल्यासारखं पेरलंय आपल्या काहीच ऐका हो ना एक मिनिट ऐका ना नाही दिसलं तरी चालन काय आत्ता यंत्र दाख सोलापूरात साग्या माग खवळ तुम्हाला काय होईल दिसणार नाही नका दिसून मग आवाज येतो थेट दिल्ली बोल पण हे दाखवीत जरा कोणाला सोलापूरची उसाळलेली लाखानं गर्दी बघायला विकून तरी पाहिजे ना भगवंत सोलापूरने कशी जिरिली सगळ्याची म्हणून यांनी आपल्यात भेट केलाय बापा हो त्यांना समजून घ्या विषय आपला कुठं आलाय नेमका मराठा कशाच्या आधारावर घेरलाय मराठ्यांनी यांचं नेमकं काय केलं माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती फक्त शांत माझा एक पंधरा मिनिटात आपल्यावरती काय संकट उभा केलं तुम्ही सांगणार आहे तुम्हाला नाही दिसलं तरी चालेल नका दिसून देऊ आपल्या अस्तित्वात हात घालायचं काम या लोकांनी आता केलं ज्यावेळेस समाजावरती जातीवरती आणि आपल्या लेखनावरती संकट उभारायचं हे तुम्हाला उभारायचं आणि चला बाहेर आहेत करू नका उगत राहू दे बाबा तुला काही ताण हे का तुला दिसतंय ना उगत आरणावर एवढ्या कोपऱ्यातले इतके लाखां लोक डिस्टर्ब करायला लागला तुम्ही त्यांना बसायचं नाही उभारायचं काय म्हणणं तुमचं त्यांना पहिल्यापासून उभारायची सवय कारण ते राजकारणातली हे गवाच खाली टेकणार नाही कारण यांना मुळे आता झालेली या राजकारणाचं मुळे उठी लय बी झिरी बी मराठ्यानेच त्याच्यामुळे यांच्यात पुढं टाईम घालता आपला खाली बसून वर बस म्हणण्यात आता पुढं बसायचं हे दोन हजार चोवीस ला मराठ्यांनी ठरवायचं माझ्या मराठा समाज संकटात यांनी सापडलाय माझ्या समाजाचा आणि माझा काय दोष नाही माईबापा हो तुमचा पाय पडून तळतळीनं सांगतो माझा दोष असला तर मला आजच सोलापूर जिल्ह्यातून सांगा तू समाजाचं काम करू नको मी इथून उठतो आणि घरी जाऊन बसतो मी इमानदारीनं माझ्या समाजाचे लढाई लढतोय माझा समाज संकटात सापडला ज्या राजकारणी लोकांना आपण मोठं केलं त्यांनीच आपला समाज अडचणीत आणायचं ठरवलं मी इमानदारीनं काम करतो मी यांना मॅनेजर बी होत नाही फुटत बी नाही हे सगळ्यात मोठं यांचं दुःख नाही मग यांनी मला बदनाम करायचं ठरवलं यांचं म्हणणं आहे हे जर आपल्याला फुटत नाही तर याला बदनाम करा माय बापवर तुम्हाला पर्वाचं उदाहरण सांगतो माझं स्वप्न आहे माझ्या मराठ्यांचे लेकर अधिकारी बनले पाहिजे माझं स्वप्न आहे माझ्या समाजाची शक्ती वाढली पाहिजे माझ्या समाजाला स्वाभिमान आहे त्या समाजाचा स्वाभिमान गहाण ठेवून चढणारी पैदास माझी नाहीये मला माझ्या समाजाचा स्वाभिमान वाढवायचा आणि राजकारणी ठरवलंय मराठ्यांच्या पोराला आरक्षण नाही मिळवू द्यायचं कारण आपले कॉप्लेट चिटकायला प्रचार करायला मराठ्यांचे पोरं पाहिजेत इतके हरामखोर आवला आधी मी ठरवलं आता दिवस गेले आता दिवस मराठ्यांचे आले मराठ्यांना शक्तिशाली बनवायचं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून द्यायचं मग त्यांनी सुरू केलं त्यांच्या त्यांच्यात बसल्यावर हे पोट्ट म्हणले कोणाच ऐकत नाही हे लयच खानदानी दिसतंय हे जातवान मराठा दिसतंय या आपल्या पैशाला अमोजीना पदाला मोजीना आणि आपले दोन तीन दादा आहेत त्या दादा लागे ना मग काम करा याला बदनाम करा नसता याच्या विरोधात टोळ्या उभा करा मग आता पहिली टोळी आईला मला येत मिळणार ना मी तिकडे बोलतोय तुम्ही तिकडे हा असं माझे मराठा समजा त्या लक्ष बा खूप असतो येतो भोगा तिकडे टीव्ही लावले मला नाही तिकडे कोणतं बेताळाकडे बघत कारण कोट एक जण सध्या बिताळाकडे बघत चांगला माणूस होता राहतो त्याला काय झालं जाणू मया मागे लागलं अरे या आगामुळ कुड कुड चावल म्हणतोच सगळ्या दुन्या मला एक नाही कळालं माझा माझ्या मराठा समाजाला या सोलापूर जिल्ह्यातून करोडो मराठा समाजाला राज्यातल्या एक प्रश्न विचारायचा माय बापा मी कधीच म्हणलो नाही ते तुम्ही मराठवाड्यात येऊ नका मी कधीच बोललो नाही मराठवाड्यात आल्यावर तुम्हाला बघून घेईन का बरं मग जर माझ्या मराठीने किंवा म्या तुम्हाला पायच लावला नाही तुम्ही जाणून बुजून का भांडण करता आमच्याशी मी जर माझा समाजाचा लढा माझं भक्त जाळून इमानदारीला लढत असलो तुम्हाला अडचण <या>। काय <तुम्हाला> <ślogan> त्यांनी अडचण सांगून टाकले मी तुम्हाला ते सांगतो तुमच्या जर ध्यानात बसली राहिली तर त्यांनी सांगितलं मी मराठवाड्याचा तो काय करतो बघून घेतो एक तर मी बोललेलंच नाही आणि आला तरी तू मग काहीच बघू शकत कारण मी कपडे घातलेले असते तर तू काय बघतो त्यामुळे मी विकाले शहाण्यात तालमीतला नाही तू काय म्हणायला दिला गो बाबा माझी विनंती आहे मी तुम्हाला इतक्या जनतेसमोर सांगतो मी दादा म्हणतो त्यांना कारण सन्मान मी मोठ्यांचा करतो आता याच्या पलीकडे याच्यानंतर जर बोलले तर धुलाई कारण मी काय मरायला भेट नाही आणि माझ्याजवळ काही नाही माझ्याजवळ काय येते ही सगळी संपत्ती yeah! आता एक मुद्दा त्यांनी सांगितला त्यांना सोलापूर जिल्ह्यातून माझं आव्हान आहे याच्यानंतर बोलू नका मी माझ्या जातीसाठी लढतो तुमचं आमचं वैर नाही आम्ही तुमचा सन्मान करतो सन्मान शब्दाचा अर्थ समजून घ्या नसता मी जर पिसळलो तर मग काय करत आहे तुम्हाला मग मद, लय अवघड दु। दुसरं सांगितलं त्यांनी आमच्या आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांना बोलायचं तुमचा कस का तुम्ही सगळे सोयी नाही दोघ तुमचं नातं हे ते झुळ कस काय तुमचं कस काय तुमची तुमचं आणि तुमची जात ही मराठा आणि मराठ्यांनी अन्यायाच्या विरुद्ध लढायचं असतं तुमचा नेता आणि ने पक्ष नाही तुमचा बाप जनता ही समाज तुमचा बाप ही जात अगोदर बाप असतात जात हीच बाप नेता बाप नाही पक्षीय बाप नाही याला म्हणते क्षत्रिय शहाणूकोळी मराठा आता शहाण्णवकोळीची आमची अडाणीची मी अडाणी बरं का मला काही कळत नाही बरेच जण म्हणतात चौथे नापाशी चौथी ना पास का मुलगा पाय देऊन दिलं तुम्हाला दिलं की मराठा लहान मुलशिक काय ना दिलं नाही मी पुढचं धक्क्यात देणारच आणि त्याने नाही दिलं त्यांचे पाळलेत म्हणून समजायचं सगळे एकदा मोठा म्हणून सांग बर पाडायचे कडे सगळे बदल मारत नाहीत ना हो मग एकोणतीस तारखेला या अंतरवालीला सगळे बघू काय करायचं ग पाण्याचं उभा करायचं आणि उभा केलं तर के निवडून द्यावं लागते बर का आपल्या गरीबाचे पन्नास शेंबर अरे आपला हक्का जर कोणी नाही रे तिथं म्हणणार तिथं छगन आहे नाही ते पंधरा दिवस झालं कुठे गेलं पण अरे आता एक गोष्ट घडली तुमच्याकडे इथं सोलापूर जिल्ह्यात एक कार्यक्रम झाला त्याला देवेंद्र फडणवीस साहेब आले ते पंच मतदारसंघात आले त्याकडे त्याला घेऊन छगन भुजबळला जेव नेताजीला घेऊन जाईन त्या मतदारसंघातला माणूस पाडाय छगान भुजबळला जेव्हा प्रचाराला ने त्या पक्षाचा कार्यक्रम लावायचा सुरुवात तेव्हा तिथं आला होता आणि त्याला घेऊन देवेंद्र फडणवीस साहेब आले होते देवेंद्र फडणवीस साहेब तर याच्यानंतर त्याला घेऊन हिमले की ती मंतर गप्पा आला म्हणून समजायचं मराठाच्या वाटोळा करणाऱ्या सुट्टी <खतिणी> असतो आपला म्हणून काय नुसतं म्हणलो होतो पाडवा मी याला पाडो म्हणलं पाडा म्हणलो बर का तिकडून लगेच मुसलमान म्हणले पाडो मला पुढे भेटलं की मुसलमान म्हणा पाडो एवढं फार म्हणलं पाडो तो पाडो हा पाडो पाडो सगळं कारण मग आपलं तसंच असतं मग हिंदी तर मग जमत नाही बरं मी शिकवतो हिंदी कारण मी हिंदी लवकर शिकून घेणार आहे तो म्हणलं नाही जलता अर... तरी पाडापाडा म्हणलो पण आता नावच ना लावा कोणाची शेती किती आता या वारी मराठ्यांना खेटल्यावर काय होतो एकदा बघूसा मी प्रामाणिक मनानं माझ्या समाजाचं मी इमानदारीनं काम करतो मी कोणाचं काही घेत नाही मी ना कोणाचे पैसे घेत नाही ना कोणाचे पद घेत नाही माझ्या समाजाची चटणी भाकरी खाऊ उपाशी तापाशी राहून आमचं रक्त जाळून माझ्या समाजासाठी आम्ही लढतो तुम्हाला अडचण काय तुम्हाला आम्ही कधी काही मागितलं नाही आम्ही तुमच्या दारात आलो नाही आमच्या लेकराच्या हक्कासाठी माझा समाज तळतळ करतोय समाजकाम धंदे सोडून वारा पावसात उन्हात सुद्धा आज एक वर्ष झालंय लगातार लढतोय आम्ही तुम्हाला कधी काही बोललोच नाही तरी तुम्ही माझ्या समाजाला टार्गेट केलं पण एक लक्षात असू द्या त्यांना मराठी म्हणते यांच्या नादाला लागलं ना तर राजकीय सुपडा साफ होईल तुमचा सगळा राज्यातला शहर लोकळी कशाला म्हणते आम्हाला नुसत्या शहाण्णकोळीच्या भाषा शिकू नका क्षत्रिय मराठ्यांचा धर्म आहे जिथं अन्याय होईल तिथं धावून जायचं याला क्षत्रिय मराठे शहाण्णकोळी म्हणलं जात राजे महाराजे रयतेवरती जर अन्याय झाला सिंहासह सोडून मैदानात येत होते अन्यायाच्या विरुद्ध लागण्यासाठी त्याला शहाण्णव म्हणलं जात तू कोणतं रे शिहाण्णकुळी आरक्षणाला विरोध करण्याला काय मार्ग आली तुला त्याच्यात बरं तुम्ही शहाण्णव तुम्ही बाजू घ्या काय म्हणणं नाही आमचं पण तुम्ही बाजू कोणाची घेताय हे अगोदर समजून घ्या तुम्ही बोलताना